नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामी चरणी प्रार्थना. तर आज आहे ना, मी त्या दिवशी ते नवरीचं ब्लाऊज कटिंग केलं होतं ना, ते ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला कसं शिवलं आहे मी ते. हे बघा, असं शिवलं आहे एकदम साधं सिम्पल. डबल राऊंडमध्ये लेस घेतली आहे, छोटे छोटे पॅच टाकले खाली आणि वरती असे छोटे पाकळ्या बनवून घेतले. आणि या कपड्याचे ना कपडा शिल्लक नव्हता राहिला, कारण माप बरंचसं मोठं आहे, 40 छातीचं ब्लाऊज आहे हे. आणि मग कपडा साडीतला कपडा कट केला मी आणि त्यानंतर ब्लाऊजला लटकन बनवले. असे 3-4 पफ स्लीव्स टाकली त्याला मी. पफ स्लीव्जला आहे ना, ही बाही पण बरीचशी मोठी होती, त्यामुळे कपडा शिल्लक नव्हता राहिला. आणि इतकं छान बसलं आहे, ती घालून बघायला आली होती ती. आणि तिचा साखरपुडा रविवारीच होता. मग ती ब्लाऊज तिने अंगावर टाकून बघितलं, खूप सुंदर फिटिंग वगैरे खूप छान बसली तिच्या ब्लाऊजची. आता बाकी पण ब्लाऊज मी हे ब्लाऊजचं पॅटर्न नव्हतं माझ्याकडं प्रिन्स कटचं, मी नवीन पॅटर्न काढलं हिच्या ब्लाऊजसाठी, कारण माप पण बरंचसं 40 छातीचं प्रिन्स कटचं ब्लाऊज अजूनपर्यंत माझ्याकडे म्हणजे एक पण कस्टमर नव्हतं. आणि हिच्यासाठी मग मी दुसरं पॅटर्न काढलं आणि त्याच पॅटर्नवर हे ब्लाऊज शिवलं आणि मग तिला घालून बघायला दिलं. तिला खूप आवडलं, फिटिंग ते एक नंबर बसली आहे. तिला इतकं आवडलं म्हणजे ती डायरेक्ट खुश झाली मुलगी अशी. ती म्हटली मावशी ब्लाऊज पण बाकीचे पण असेच शिवा तुमच्या पद्धतीने. मग आता बाकी पण ब्लाऊज शिवायचे मला आता तिचे. आणि हे जे आहे ना, तर हे सर्व ब्लाऊज मी कटिंग करून ठेवले. हे जवळजवळ 10-11 ब्लाऊज आहे हे सर्व, काही अस्तरचे आणि 2 बिना साधे ब्लाऊज आहे बिना अस्तरचे. तर हे सर्व मला आता दिवसभरात आज एवढे कंप्लीट झाले पाहिजे, कारण की दिवाळी जवळ आली आहे आणि दिवाळीजवळ आल्यामुळं बाकी पण कस्टमर खूप घेऊन ठेवलं आहे. आणि हे जे सर्व ब्लाऊज कटिंग केलेले ना, हा सर्व आधीचा स्टॉक आहे, हा काही आत्ताचा नाही आहे. आत्ताच्या स्टॉकला अजून सुरुवात पण नाही केलेली. तर आता यातलं पहिलं हे ब्लाऊज घेतलं आहे मी शिवायला. तर हे ब्लाऊज का घेतलं आहे, तर हा ब्लाऊज पीस इतका सुंदर आहे. हे कॉटनचे ब्लाऊज शिवायला आहे ना खूप मस्त वाटतं. आणि हे ब्लाऊज जे आहे ना, मी एकावर एक कट केलेले ब्लाऊज पीस पण आणि अस्तर पण, म्हणजे साईडला जो कपडा उरतो ना तो कटिंगचं टेन्शन नाही, त्याला साईडला कपडा वगैरे काहीच कट नाही करायचा, direct face to face cutting केलेलं आहे मी. आणि हे असे ब्लाऊज शिवायला आहे ना मला तर खूप आवडतात. हे पीस आहे ना सर्व माझ्याकडून घेतलेले आहे कस्टमरनी. आणि आता हे मागच्या वर्षाचे स्टॉक होता, मी मागच्या वर्षी दिवाळीच्या वेळेस ब्लाऊज पीस भरलेले होते ना, त्यातले काहीतरी असे एक एक दोन दोन राहिलेले होते. मग हे कॉटनचे आहे आणि जे बाकीचे आहे ना ते भरपूर असे एक एक दोन दोन उरलेले होते. मग ते पण असे कमी भावात देऊन टाकते, म्हणजे मागचा माल सगळा संपतो आणि नवीन माल भरायचा आहे मला पण आता ब्लाऊज पीसचा दुकानामध्ये. कारण आत्ता दिवाळीच्या सीझन असं असतं की ह्याच वेळेस माल भरला की म्हणजे 5-6 महिने तरी टेन्शन नसतं. आणि कसं असतं, ब्लाऊज शिवायला टाकायला कस्टमर आला की प्रत्येकजण विचारलं ब्लाऊज पीस आहे का. ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे भेटताना पहिल्यापासून मी ब्लाऊज पीस ठेवलेले, readymade dress, short kurti, T shirt, shrug, pad, inner, bra, हे सर्व जे आहे ना लेडीजचं सामान ते सर्व माझ्या दुकानामध्ये आहे.
आणि पहिल्यापासून कस्टमरला अशी सवय होऊन गेली की इथं भेटतं. मग त्या एखाद्या वेळेस जरी एखादं वस्तू नसली आपल्याकडे तर मग कस्टमर रिटर्न जातं. मग त्यामुळे ना मी काय करते, दिवाळीच्याच वेळेस थोडंफार जरी शिल्लक असलं ना मागचं तर नवीन स्टॉक सगळं भरून ठेवायचा. आता सध्या काय झालं आहे, दुकानात आहे ना ब्लाऊज ठेवायलाच म्हणजे जे माल भरून आणेल ना मी ते ठेवायलाच अजिबात जागा नाही आहे. दुकानाचं काम करायचं होतं पण थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळं मग दुकानाचं काम आता दिवाळीनंतरच करायचं आहे. कारण आधी ठरवलं होतं, सगळं झालं होतं, पण मग थोडं कॅन्सल केलं आहे. म्हटलं होऊ देऊ दिवाळी, दिवाळीच्या नंतरच करू. कारण की इतका पसारा आहे दुकानामध्ये ना, उभं राहायला सुद्धा जागा नाही आहे. खूप गर्दी झाली आहे दुकानामध्ये. आणि काय आहे, माझ्याकडे रॅक वगैरे काही नाही आहे ना. जे काउंटर बनवलेलं होतं ना, काउंटरच्या आतमध्ये जे कप्पे आहे तेवढ्याच कप्प्यामध्ये माल बसतो आणि बाकीचे जे आहे ना गोण्या वगैरे त्या सर्व अशा बाजूला साईडलाच ठेवून द्यायला लागतात. ते आता काही लावताच येत नाही जे कष्ट. आणि ते काय होतं, महिना 2 महिन्यामध्येच सर्व जे राहतं ना माल आणलेला राहतो तो जवळजवळ म्हणजे स्टॉक आउट होऊन जातो, सगळं संपून जातं आणि थोडंफार शिल्लक राहतं, मग ते कप्प्यांमध्ये बसून जातं. त्याच्यामुळे असं माल पडून नाही राहत आणि पडून राहिला की मग असं वाटतं की ठेवायला कुठंतरी जागा पाहिजे होती, तर असं व्हायचं. मग आता ह्या वेळेस आहे ना म्हटलं रॅकन ते बनवून घ्यायचं चाललं होतं, पण मग थोडं आता दिवाळीनंतर बनवू आता. आणि माल पण भरायचा आहे, दुकान पण आवरायचं आहे. दुकानाची अजून साफसफाई पण नाही केलेली. घरातलं आवरून झालं आहे माझं सर्व, घटस्थापनेच्याच आधी घर बीर सगळं आवरून झालं आहे. आणि आता दुकान पण साफ करायचं आहे, पत्रे वगैरे सर्व पुसून काढायचे, कारण इथं रोडलाच येतं दुकान ना, खूप धूळ असते दिवसभरात. असे ब्लाउजांवर सुद्धा म्हणजे असं वाटतं का खूप दिवसाचे ब्लाऊज शिवलेले, ब्लाउजांवर पण इतकी धूळ बसलेली असते ना, म्हणजे 2च दिवसाचे ब्लाऊज जरी राहिले तर रोज जाऊन दुकानामध्ये आधी पहिले सगळ्या ब्लाउजांची झटक झुटक करायला लागते आणि त्यानंतर मग बाकीचं आवरायचं. आणि जर 1-2 दिवस जरी दिवस रोजचा जर कपडा नाही फिरवला तर असं वाटतं की कोणी काय म्हणेल का कपडा दुकानात आवरलेलं नाही काय असं, त्यामुळे रोजच कपडा फिरवायला लागतो. आणि काउंटरचं तर विचारूच नका, काउंटरला दिवसभरातून 2-3 वेळेस कपडा मारला जातो, तरी पण इतकी धूळ येते. म्हटलं मग पुढच्या साईडला थोडंसं काच वगैरे टाकायचं असं चाललं होतं, पण बघू आता, कारण दुकानाचं जे सेटर जी साईज जी आहे ना माझ्या, ती जरा जास्त मोठी आहे आणि त्या साईजनुसार काचेचा थोडा प्रॉब्लेम होतो आहे. म्हणजे काच भेटते पण कमी साईजमध्ये भेटते आणि मला पूर्ण पुढच्या बाजूचं जेवढं सेटर आहे ना आपलं दुकानचं तेवढं याला पूर्ण काच पाहिजे होती. तर मग बघू आता भेटते का काय, 1-2 ठिकाणी पाहिलेली आहे, सांगितलेली आहे. मग जर भेटली तर पूर्ण काच टाकू आणि नाहीच भेटली तर मग जेवढं आहे ना ओपन जो दरवाजाच्या मध्ये येण्याच्या जागेला तर तिथं तसंच राहू देऊ आणि साईडला काच बसवायची आहे. आता हे जे ब्लाऊज आहे ना हे कॉटनचं ब्लाऊज आहे. तर हे बघा आता मी ही बाई आहे ना, माझं ब्लाऊज शिवताना काय करते मी, हे जे आहे ना बाहीमध्ये कटच नाही करत, डायरेक्ट इथून तिथून बाही टाकून घेते, पूर्ण जोडून घेते आणि त्यानंतर कट करते. म्हणजे आपला वेळ वाचतो आणि पटकन होतं ब्लाऊज. आणि इथून तिथून डायरेक्ट सरळ एक टीप मारून पलटी मारायला, म्हणजे दोन्ही पण बाई एकाच टीपमध्ये होते, कुठं काढघाल पण नाही करायला लागत. अशा पद्धतीने शिवते मी काही ब्लाऊज. आणि हे ब्लाऊज शिवायला आणि हे कसं सटकणारे नाही आहे, असे कपडा इकडे तिकडे होणार नाही म्हणून या पद्धतीने शिवते मी. जर सरकणारा जर कपडा राहिला तर मग नाही शिवता येत. आता हे कट वगैरे करून घ्यायचा आणि त्यानंतर आकार देऊन घ्यायचा. मी काय करते आता, समजा एखाद्या कस्टमरची बाही जर किती 4ची जर राहिली तर मग मी 5 टाकते, म्हणजे 1 इंच जास्त टाकते. नंतर परत जॉईन करण्याच्या वेळेला परत त्याचं माप मोजून घ्यायचं, किती बाहीची उंची किती आहे, आपल्याला किती बाही पाहिजे तयार बाही, तर तेवढं त्यानुसार परत थोडाफार कट करून घेते. म्हणजे आपल्याकडून शिवताना आपण जर फेस टू फेस जर अर्धाच इंच जर कट जर केली जास्त, समजा 4ची बाही आहे, तुम्ही जर 4.5ची जर कट केली तर ती बसणार नाही व्यवस्थित, म्हणजे आपलं कटिंग कुटिंगमध्येच आपलं फेस टू फेस येऊन लागतं. आणि नंतर मग परत मग जॉईन करताना अजून कमी होत चालती. म्हणून मग बाई कटिंग करताना कुठलंही काहीही कटिंग करताना 1 इंच जास्त ठेवायचं उंची टाकताना. तर कस्टमर पण भरपूर आहे. आता हे पण कस्टमर आले, प्रत्येक कस्टमर दिवसभरात आहे ना ब्लाऊज शिवायला जर बसलं तर काही ना काही कस्टमरचं चालूच असतं, एक ना एक पटकन उठून लगेच त्यांचं माप वगैरे घेऊन. आता ही पण साडी बघा खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडली. बॉर्डर आहे ना अशी साधे जे टिकलीचे खडे राहता ना ते नाही आहे या साडीला, पूर्ण असे स्टोन एकदम चांगल्या क्वालिटीचे स्टोन आहे आणि दिसायला असे वाटते की साधी ते टिकल्या जे असताना त्या नाही आहे. छान आहे, मस्त क्वालिटी. या साडीची किंमत त्यांनी आत्ताच इथं दुकानात घेतली आहे, तर त्या बोलताय 1100 रुपयाला घेतली मी ही साडी. कस्टमर मला आहे ना असे जी साडी आवडली का तो असं चांगली वाटली का मी त्या साडीची किंमत विचारते, मग आपल्याला पण कळतं कितीला घेतली काय घेतली, मग आपल्याला घ्यायला जायच्या वेळेस टेन्शन नसतं, म्हणजे त्या भावामध्ये आपल्याला बरोबर भेटून जाते किंवा त्यापेक्षा काही कमी होऊ शकतं असं. तर इतकी छान आहे, बॉर्डरच खूप आवडली, कट वर्कमध्ये बॉर्डर आहे तिचीवाली, कटच्या साईडनी. आणि यांचं पण आता हे ब्लाऊज शिवायचं आहे. आणि कस्टमरचं कसं आहे आता एवढे ते ना प्रत्येकजण असं ब्लाऊज शिवताना आहे ना कोणाला साधं ब्लाऊजच चालत नाही, तर ह्या ब्लाऊजला पण आहे ना असं ही वर्क दिलेलं आहे, पूर्ण स्टोनचं काम आहे. म्हणजे मी सांगते ना सुईवर चालणार नाही, जी टिकली असते ना ती तरी मशीनच्या खाली चालते, पण ही ज्या साडीला जे स्टोन आहे ना ते एकदम ब्रॉडमध्ये आणि जाडमध्ये आहे आणि खूप छान क्वालिटीची आहे. आणि ती काही आपल्या मशीनला चालत नाही, मग ते मशीनवर टाकताना तिथले टिप मारायच्या वेळेस ते स्टोन काढून टाकायला लागतात. मग तिला मी बोलत होती की बोटनेक ब्लाऊज शिववा, ते पुढच्या साईडला मी ते डिझाईन टाकते असं म्हणत होते, पण मग ती नाही बोलली. ती म्हणे नाही ती डिझाईन बॅकलाच टाका आणि गळा जेवढा बसेल तेवढाच टाका म्हणे. मग कस्टमरच्या मनावर असतं, मग आपण मी फक्त आपण कसं असं सांगायचं, सांगण्याचं काम करायचं, हे असं शिवता येतं तसं शिवता येतं.
हे बा आत्ताच आहे ना एक कस्टमर आलंय आणि त्यांनी हे सर्व एका सोबत ब्लाऊज घेतले. आता हे पीस बघा किती मी मोजते, मी तुम्हाला दाखवते. हा प्युअर कॉटनचा पीस आहे, एकदम छान क्वालिटी आहे. आणि हे सर्व जे पीस घेतलेले आहे ना ते सगळे आपल्याकडचेच आहे, इथं मी दुकानात आणलेले ते. तर हे बघा, हा आता हा एक पीस, 2, हा एक 3, हा एक 4, हा एक 5, हा एक 6. म्हणजे हे 6 ब्लाऊज पीस एका कस्टमरने घेतले. आणि परत त्यांच्यासोबत अजून एक जण होत्या, तर त्यांनी किती घेतले, 3 घेतले. आणि त्यांना कधी पाहिजे, गुरुवारी. आणि माझ्याकडनं काय झालं, जी नवरी होती ना हर्षदा जाधव म्हणून, तर त्या नवरीचे ब्लाऊज मी त्या दिवशी काय झालं, तिचं माप वगैरे घेतलं आणि लग्नाची डेट लिहिली इथं. तर डेट किती लिहिली मी, तर इथं 26 लिहिलेली आहे. पण डोक्यात काय की दिवाळीनंतर तिचं लग्न आहे 2 तारीख म्हणून असं डोक्यात होतं. आणि आज ज्या वेळेस ती एंगेजमेंटचं ते ब्लाऊज घ्यायला आली त्यावेळेस ती सांगायला लागली की मावशी माझं लग्न 26 तारखेला आहे, म्हणजे रविवारी लग्न आहे, मग मला काही करून दिवाळीच्या आधी ब्लाऊज द्या. आणि माझ्या डोक्यात काय की साड्या फॉल वगैरे करून घेऊ, दिवाळी झाल्यानंतर तिचे निवांत ब्लाऊज शिवू. आणि त्यात बघा आता ते सर्व जे ब्लाऊज आहे तिचे 9 ब्लाऊज आहे आणि त्यातलं एक आरीवर्क करायचं आहे मला ते, आणि प्लस हे एवढे पण ब्लाऊज आहे. आणि हे ब्लाऊज कोणाचे आहे तर कोकण भागातील जे लोक आलेले ना आमच्याकडे इथं कामासाठी येतात ना शेती कामासाठी, त्यांचे सर्वांचे ब्लाऊज आहे. आणि त्यांना पण दिवाळीच्या आधीच पाहिजे, म्हणजे पुढच्या गुरुवारीच पाहिजे. गुरुवारचा बाजार असतो, म्हणजे आता आज शनिवार, तर येत्या गुरुवारीच पाहिजे, त्यांना घरी जायचंय. मग बघा आता एवढे ब्लाऊज ॲडजस्ट करायचे, एवढे शिवायचे मला. आणि सगळे ब्लाऊज अस्तरचे, मी बिना अस्तरचे ब्लाऊज घेत नाही, सो म्हणजे भरपूर दिवसाचं घेतच नाही. एखादं म्हणजे 4 अस्तरचे ब्लाऊज तर एखादं ब्लाऊज साधं असं घेते, पण असं खूप काही साधे ब्लाऊज आले बिना अस्तरवाले तर ते घेत नाही. इथं आहे ना खूप आवाज येतो, खूप रोडला, रोड फ्रंट दुकान आहे इथं केदराई रोडला, तर त्यामुळे ना मी जास्तीत जास्त व्हॉइसवर बोलते. पण आज वाटलं की आज गॅरेज पण बंद आहे, आता खूप आवाज येतोय. 2 मिनिटं. इथं सर्व आजूबाजूला आहे ना, हा जो रोड आहे ना हा एकदम मेन रोड आहे आणि सर्व जे खेड्यापाड्यांतून लोक येतात ना, पिकअप जातात, ट्रॅक्टर जातात, ते सर्व इथून जातात. आणि शेजारी गॅरेज, गॅरेजचं तर एवढा रोजचं गाड्यांचा खूप आवाज असतो. आज गॅरेज बंद होतं, म्हटलं चला आज डायरेक्टली बोलू आपण. ज्या दिवशी गॅरेजला सुट्टी असते का त्याच दिवशी मी तुमच्याशी बोलते, कारण हा आजूबाजूचा इतका आवाज येतो, खूप आवाज आहे इथं, त्यामुळे मी व्हॉइसवर बोलते. तर चला आता हे सर्व हे मला ब्लाऊज करायचे. तुमची दिवाळीची तयारी झाली का? मला पण ते दिवाळीची बरीचशी तयारी करायची आहे. उद्या आम्ही जरा नाशिक जाणार आहे, थोडी शॉपिंग वगैरे करून आणणार आहे.
तर आपल्या सगळ्या मैत्रिणींची दिवाळीची तयारी झाली का, शॉपिंग झाली का, कोणी कशी साडी घेतली आहे, कोणत्या प्रकारची घेतली, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला पण माझी शॉपिंग करायची आहे. पण काय होतं आहे, इथं सर्व जे दुकानात साड्या बघते ना मी, तर मला ते अजिबात आवडतच नाही. असं वाटतं या साड्या बघून बघून आहे ना दुकानात गेली की साडी घ्यावीच नाही वाटत, एकसारखं पॅटर्न होऊन जातं. तर तुमच्याकडे कोणाकडे काही वेगळं पॅटर्न घेतलं आहे का, कशा प्रकारच्या साड्या घेतल्या आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमची सगळ्यांची दिवाळीची तयारी किती जोरात चालू आहे ते पण मला सांगा. मला पण उद्या शॉपिंग करायला जायचं आहे, तर उद्या मी काय काय शॉपिंग करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला, हे बघा, आता हे सर्व ब्लाऊज मला कंप्लीट करायचे आहे. आज दिवसभरात ब्लाऊज दाखवले होते ते ना, तर ते बघा त्यातलं हे एक ब्लाऊज राहिलं आहे माझ्याकडनं शिवायचं. 5-6 ब्लाऊज शिवून झाले. हे बघा किती ब्लाऊज शिवून झाले. आत्ता एक हुक लावून दिलं आहे. आणि हे जे बिना अस्तरचं ब्लाऊज दिसतंय ना, हे आमच्या घरचं सासूबाईंचं ब्लाऊज आहे. पण घरचे ब्लाऊज कसं नाही म्हणता येत नाही, शिवूनच द्यावे लागतात. आणि मग त्यांना बऱ्याच दिवसापासून त्या माझ्याकडेच ब्लाऊज शिवतात, त्यांना माझेच ब्लाऊज आवडतात, त्या दुसरीकडे ब्लाऊज शिवत नाही. आणि हे पण पीस आपल्याकडचाच आहे, हा पण कॉटनचा इतका छान आहे आणि शिवायला काहीच वेळ लागत नाही. हे पण ब्लाऊज मी 1 वाजता ब्लाऊज शिवायला सुरुवात केली होती, तर 1 वाजता सुरुवात केली, त्यामध्ये मध्ये कस्टमर घेऊ सांभाळून आणि 4-5 ब्लाऊज शिवले, एक ब्लाऊज हुक लावून दिलं आहे. तर आता हे ब्लाऊज चालू आहे माझं आणि अजून हे यातलं हे एक ब्लाऊज आहे आणि अजून 2 ब्लाऊज खाली आहे, ते पण शिवायचे आहे मला. तर चला मी आता पटापट ब्लाऊज शिवून घेते. वाजले 6.
व्हिडिओ आवडला असल्यास नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.